नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupali's Food Culture.
बघा किती सुंदर दिसतायत. वरतून मस्त छान असा सोनेरी रंग आलाय आणि कुठे कुठे छान असे ब्राऊन स्पॉट पण पडले. मस्त अगदी भाजल्या गेलेत. तेल अतिशय कमी वापरलेलं आहे, म्हणजे अजिबातच नाही म्हटलं तरी चालेल. अतिशय पौष्टिक आहे. हे आहेत रताळ्याचे कटलेट्स. तर मस्त वरून खुसखुशीत आणि आतून नरम, रुचकर आणि चवदार होतात. असे हे कटलेट्स उपवासालाच नव्हे तर नाश्त्यासाठी, मुलांच्या टिफिनसाठी एक हेल्दी ऑप्शन म्हणून आपण देऊ शकता. एवढंच काय, रात्रीच्या वेळी जर आपल्याला पोळी भाजी करायचा कंटाळा आला तर मस्त पोटभरीचा आणि झटपट होणारा हा पदार्थ आहे. तर चला आज आपण मस्त असे टेस्टी रुचकर असे कटलेट्स बनवूया. रताळ्याचे कटलेट्स करण्यासाठी मी इथे अर्धा किलो अशी रताळी घेतली आहे. मला ही खूप मोठ्या आकाराची रताळी इथे मिळाली. रताळीला माती खूप लागलेली असते, त्यामुळे अगदी चार ते पाच पाण्याने ही आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. तर आता ही रताळी मी धुवून घेतली आणि मी चाळणीवर खाली पातेल्यामध्ये पाणी ठेवून याला एक पंधरा ते वीस मिनटं असं वाफवून घेतलं. तर रताळी केव्हाही पाण्यामध्ये टाकून उकडून घ्यायची नाही, त्यामध्ये पाण्याचा अंश जातो आणि मग ते बेचव होतात, म्हणून फक्त आपल्याला हे वाफवून घ्यायची असतात. तर यामुळे रताळ्यापासून कोणताही पदार्थ मग चविष्ट बनतो आणि जास्त पाणी त्याच्यामध्ये शिरत नाही, त्यामुळे गिळगिळीत होत नाही. तर आता अशा पद्धतीने मी ही रताळी छान अशी उकडून घेतली आहे. थंड झाल्यानंतर त्याची अशा पद्धतीने मी साल काढून घेतली. तर आता ही साल आपण बाजूला काढून घेऊ. जर आपल्याला सकाळी मुलांच्या टिफिनमध्ये जर देण्यासाठी जर कटलेट्स बनवायचे असतील तर अशा पद्धतीने रताळे वाफवून आपण आदल्या दिवशी फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर आता रताळी आपल्याला ही मॅशरच्या साहाय्याने मॅश करायची नाही, तर अशी आपण जी अद्रक किसण्याची किसणी वापरतो ना, ती छोट्या साईजची किसणी आपल्याला घ्यायची आणि त्यांना हे छान असे किसून घ्यायचे. यामुळे काय होतं, रताळ्यामध्ये अजिबात अशा गाठी किंवा गुठळ्या राहत नाही. छान असा एकसारखा आपल्याला इथे त्याचा गर मिळतो. तर असे कुठे कुठे असे तुकडे पडतात, तर ते सुद्धा वेचून थोडंसं किसणीवर घासून घेतलं की ते छान असे मॅश होतात. तर आता अशा पद्धतीने आपल्याला छान ही रताळी मॅश करून घ्यायची आहे. कधी कधी काय होतं, रताळी आतून छान शिजतात आणि वरची साल थोडीशी जाड असते, तर तीसुद्धा आपल्याला थोडीशी प्रेस करून किंवा थोडासा भार देऊन चांगल्या पद्धतीने असे किसून घ्यायचे. तर बघा किती छान असं आपल्याला ही रताळी किसल्या गेली. तर आता अशा पद्धतीने सगळी रताळी इथे मी किसून घेतली आहे.
आणि मस्त असा आपला इथे लगदा तयार झाला आहे. तर जेव्हा हाताने असा गोळा बनवून बघितलं तर मस्त अगदी सॉफ्ट पुरणासारखा गोळा इथे आपला तयार होतो. तर आता या मिश्रणामध्ये मी एक चमचाभर जिरं घालून घेते. त्यानंतर मी एक दहा ते पंधरा काळी मिरी अशा ठेचून घेतल्या होत्या, त्यासुद्धा यामध्ये घालते. हिरवी मिरची बारीक चिरून घेतली किंवा आपण कुटून घेतली तरीसुद्धा चालेल. तर आता कितपत आपल्याला तिखट हवं आहे त्या पद्धतीने आपण मिरचीचं प्रमाण वापरा. तर आता इथे कोथिंबीर वापरली. जर आपण उपवासाला करत असाल, कोथिंबीर खात नसाल तर नका घालू. तर आता यामध्ये चवीपुरतं मीठसुद्धा घातलं आहे आणि एक चार ते पाच चमचे मी इथे शेंगदाण्याचा म्हणजे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घेतला आहे. तर आता याला बाइंडिंग येण्यासाठी आता इथे तुमच्याकडे जर कधी राजगिऱ्याचं पीठ असेल किंवा शिंगाड्याचं पीठ असेल किंवा उपवासाच्या थालीपीठाचं जरी पीठ असेल तर ते आपण वापरू शकता. पण मी इथे साबुदाण्याचं पीठ वापरलं आहे. तर आपण साबुदाण्याचं पीठ वापरूनसुद्धा अशा पद्धतीने कटलेट्स करू शकता. आता एक चमचाभर म्हणजे अर्धा चमचा मी इथे साजूक तूप घातलं आहे. थोडंसं मला बाइंडिंग कमी वाटतंय म्हणून परत मी यामध्ये साबुदाण्याचं पीठ मिसळून घेते. तर खूप जास्त साबुदाण्याचं पीठ मिसळायचं नाही, त्यामुळे आपले कटलेट्स अगदी छान असे मऊसूत होणार नाही. तर आता परत पाहिजे तितकं आवश्यकतेप्रमाणेच मी इथे साबुदाण्याचं पीठ मिसळून घेतलं आहे आणि बघा मस्त तिंबून तिंबून छान याचा असा गोळा मी इथे तयार करून घेतला आहे. तर अजिबात मेहनत लागत नाही, अगदी सहज हा गोळा तयार होतो.
तर आता या गोळ्यामधून एक साधारणपणे मोठ्या लिंबाच्या आकाराचा एक गोळा घ्यायचा. हाताला थोडंसं तूप लावून घेतलं आहे आणि याला छान असं हातावर आपल्याला गोल गोल फिरवत छान असं परत एकजीव करत करत असं आपल्याला याचा गोल आकार देत याला एक टिक्कीचा असा शेप देऊन घ्यायचा आहे. थोड्याशा कडेला क्रॅक जातात तरी काहीच हरकत नाही, परत असं हाताने याला दाबून त्या क्रॅक बुजून घ्यायच्या. तर अशा पद्धतीने छोट्या छोट्या आकाराच्या आपण अशा गोल गोल इथे टिक्क्या करून घेत आहे. तर आपण आपल्याला आवडतो तशा पद्धतीचे आपण आकार देऊ शकता. आपण याला अंडाकृतीसुद्धा शेप देऊ शकता किंवा सरळ हाताने सिलेंडर शेप देऊनसुद्धा अशा पद्धतीने कटलेट्स करू शकता. पण अशा पद्धतीने जर कटलेट्स केले तर हे छान असे मस्त खमंग भाजले जातात आणि आतपर्यंत छान असे सॉफ्ट आणि मऊसूद शिजले जातात. तर आता अशा पद्धतीने सगळे कटलेट्स मी करून घेतले आहेत. आता एका प्लेटमध्ये मी साबुदाण्याचं पीठ काढून घेते. तर आता हे साबुदाण्याचं पीठ आता यामध्ये आपण जे तयार केलेले कटलेट्स आहे ना ते अशा पद्धतीने याला डीप करून घ्यायचे. थोडंसं खालून वरून साईडला कडेला छान असं दाबत दाबत हे साबुदाण्याचं पीठ याच्यावर कोट करून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, आपण जेव्हा तेलामध्ये याला फ्राय करतो ना तर त्यावेळेस मस्त साबुदाणा छान असा फुलतो आणि मस्त हे कटलेट्स छान असे कुरकुरीत लागतात, काहीसे खुसखुशीत लागतात आणि आतून मस्त नरम तयार होतात. तर अशा पद्धतीने आपण साबुदाण्यामध्ये हे सर्व कटलेट्स असे कोट करून घेतले आहे. तर आता एका पॅनमध्ये मी फक्त दोन चमचे साजूक तूप घातलं आहे. आपण इथे तेलाचा सुद्धा वापर करू शकता, पण उपवासाला जर करत असाल तर शेंगदाणा तेल वापरा किंवा साजूक तूप वापरला तर अतिशय उत्तम. तर आता थोडंसं तेल यामध्ये पसरवून घेतलं आहे आणि आता हे आपण ज्या तयार करून घेतलेल्या कटलेट्स आहे ते आता यामध्ये आपण ठेवून घेतले आहे. तर इथे गॅसची फ्लेम मध्यम ठेवली आहे, खूप मोठेही नाही आणि खूप छोटीही नाही. तर अशा पद्धतीने आता आपल्याला वरतून थोडंसं तूप लावून घेतलं आहे आणि आता एवढ्याच तुपामध्ये आपल्याला हे मस्त असे खमंग असे आलटून पालटून आपल्याला भाजून घ्यायचे आहे.
तर असे हे कटलेट्स बनवण्यासाठी आपण रताळ्याच्या ऐवजी बटाटासुद्धा वापरू शकता, परंतु रताळ ही अतिशय पौष्टिक असतात. रताळी ही जीवनसत्व, खनिजे आणि फायबरने समृद्ध असतात, त्यामुळे ही एनर्जी बूस्टर म्हणून सुद्धा उपयुक्त असतात. तर बघा आता छान असं याला सोनेरी रंग यायला सुरुवात झाली आहे. तर आता अशाच पद्धतीने आपल्याला हे खाली वर करत आलटत पालटत थोडंसं मध्ये मध्ये आपल्याला जर तुपाचा वापर जास्त करायचा असेल तर छान असे आपण याला तूप घालून याला मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. तर रताळ्यामध्ये calcium, magnesium, vitamin A, potassium, fibre आणि भरपूर सारे खनिजे मोठ्या प्रमाणात असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रताळ्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतं, त्यामुळे अनेक आजारावर ही रताळी फायदेशीर असतात. तर बघा किती सुंदर आपले असे कटलेट्स इथे तयार झाले आहेत. तर आता दुसऱ्या बॅचमध्ये सुद्धा अशाच पद्धतीने आपण हे कटलेट्स छान असे शेकून घेऊ. तर अशा पद्धतीने आपण कटलेट्स तळून सुद्धा घेऊ शकता, परंतु आपण पौष्टिक बनवतोय त्यामुळे अगदी कमीत कमी तुपाचा किंवा तेलाचा आपण इथे वापर केलेला आहे. तर रताळ्यामध्ये खूप सारे मोठ्या प्रमाणात कार्बोहायड्रेट्स असल्यामुळे ते उपवासाच्या दिवशी याचं सेवन केलं जातं, कारण दिवसभर जर आपण रताळा जर थोडंसं जरी खाल्लं तरी आपल्याला दिवसभर एनर्जी पुरते. तर बघा अशा पद्धतीने आता आपले कटलेट्स छान असे भाजून झाले आहे. आता याला प्लेटमध्ये आपण काढून घेऊ.
असे हे उपवासाचे कटलेट्स खायला एकच नंबर लागतात. वरतून मस्त छान असे खुसखुशीत, आतून नरम. लहान मुलांना, मोठ्यांना सर्वांनाच आवडतील याची मला खात्री आहे. तर आजची ही रेसिपी आपल्याला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल प्रथमच बघत असाल तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. लवकरच भेटू अशा छानशा हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत खुश रहा, निरोगी रहा. धन्यवाद.